श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र. नाशिकमध्ये यंदा विस्कळीत पण जोरदार झालेल्या पावसामुळे शेतकरी वर्ग सुखावला. 20 महिन्यांनंतर जिल्हा टँकरमुक्त. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मनमाड ते इंदूर रेल्वेमार्ग बांधण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. नाशिकमध्ये आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्यात येईल अशी राज्यपाल CP Radhakrishnan यांची माहिती. नाफेडनं खरेदी केलेला 5 लाख मेट्रिक टन कांदा बाजारात यायला सुरुवात आणि दमणगंगा अपर वैतरणा कडवा देवलिंक या नदीजोड प्रकल्पाला शासनाच्या तांत्रिक सल्लागार समितीची मान्यता. या होत्या गेल्या महिनाभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर संजय पाठक.
नाशिकमध्ये यंदा विस्कळीत पण जोरदार झालेल्या पावसामुळे बळीराजा सुखावला आहे. यंदा आतापर्यंत जिल्ह्यात होणाऱ्या सरासरी पावसाच्या तुलनेत 748 मिलीमीटर म्हणजेच 98.1% इतका पाऊस झाला आहे. 12 तालुक्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला आहे. परिणामी 20 महिन्यानंतर नाशिक जिल्हा टँकरमुक्त झाला आहे. जिल्ह्यातील एकूण 24 धरणांमध्ये सरासरी 90.12% इतका साठा झाला आहे. 8 धरणे 100% भरली आहेत, तर 12 धरणांमध्ये 90%पेक्षा अधिक जलसाठा झाल्यानं त्यातून विसर्ग करावा लागला. नाशिकमधील दारणा, गंगापूर या धरण समूहातून 31 TMC पाणी नंदूर मध्यमेश्वर बंधाऱ्याच्या माध्यमातून मराठवाड्यातील जायकवाडी धरणाकडे रवाना झालं. पावसाळा कमी झाल्यास मराठवाड्यातील जायकवाडी धरण भरण्यासाठी समान न्यायी पाणी वाटपाच्या धोरणानुसार नाशिक जिल्ह्यातील धरणांमधून पाणी सोडावे लागते. मात्र नाशिक जिल्ह्याची वाढती लोकसंख्या आणि उद्योग शेतीसाठी लागणारं पाणी बघता समान न्यायी पाणी वाटपाचा फेर आढावा घ्यावा अशी नाशिककरांची मागणी होती. या संदर्भात गेल्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयात नाशिक आणि अहमदनगर येथील राजकीय नेते आणि लोकप्रतिनिधींनी अनेक याचिका दाखल केल्या होत्या. त्यावर नुकतीच सुनावणी झाली आणि उच्च न्यायालयाने फेर आढावा घेणाऱ्या अभ्यास गटाला 1 महिन्याच्या आत आपला अहवाल महाराष्ट्र जलसंपत्ती नियामक प्राधिकरणाला सादर करण्याचे आदेश दिले आहेत. गेल्या 30 ते 35 वर्षांपासून मागणी असलेला मनमाड ते इंदूर रेल्वे मार्ग बांधण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. या प्रकल्पासाठी 18,036 कोटी रुपये खर्च येणार आहेत. 2028 ते 29 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्यात येणार आहे. यामुळे मुंबई ते इंदूर पर्यंतच्या प्रवासातील 200 किलोमीटर अंतर कमी होणार आहे. या मार्गामुळे नाशिकच्या कांदा वाहतुकीसाठी रेल्वेसारखे साधन उपलब्ध होईल. तसंच त्र्यंबकेश्वर, महाकालेश्वर या ज्योतिर्लिंगांना जाणं सुलभ होणार असल्यानं धार्मिक पर्यटनाला चालना मिळणार आहे.
आदिवासी जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकमध्ये आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्यात येईल, अशी माहिती राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी दिली. राज्यपाल राधाकृष्णन यांनी नाशिकमध्ये भेट दिली त्यावेळी त्यांनी हे सांगितले. नाशिकमध्ये स्थापन होणाऱ्या या विद्यापीठात 80% आदिवासी तर 20% इतर समाजातील विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. राज्यपालांनी नाशिकमधील राजकीय नेते, लोकप्रतिनिधी तसंच विविध समाज संघटनांचे प्रतिनिधी आणि संपादकांशी संवाद साधला. कांदा विक्रीत समतोल राखला जावा यासाठी नाफेडने खरेदी केलेला 5 लाख मेट्रिक टन कांदा आता बाजारात आणण्यास सुरुवात झाली आहे. मात्र त्याचा परिणाम म्हणून नाशिक जिल्ह्यातील वेगवेगळ्या बाजार समित्यांमध्ये कांद्याचे दर सुमारे 500 ते 700 रुपये प्रति क्विंटल असे घसरले आहेत. नाशिकसह राज्यातील आदिवासी भागात उत्पादित होणाऱ्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आदिवासी विकास महामंडळानं शबरी नॅचरल्स हा ब्रँड तयार केला आहे. या ब्रँडचं उद्घाटन राज्याचे आदिवासी विकास मंत्री विजय कुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आलं. आदिवासी विकास महामंडळाची 51वी वार्षिक सर्वसाधारण सभा आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांच्या दूरदृश्य प्रणालीद्वारे लावलेल्या उपस्थितीत पार पडली. यावेळी शबरी नॅचरल्सचं उद्घाटन करण्यात आलं. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर हा दुष्काळी तालुका मानला जातो. त्यामुळे दमणगंगेचे पाणी सिन्नरला आणणाऱ्या दमणगंगा अप्पर वैतरणा कडवा देवलिंक या नदी जोड प्रकल्पाला शासनाच्या तांत्रिक सल्लागार समितीनं मान्यता दिली आहे. हा प्रकल्प आता गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाकडे पाठवण्यात आला आहे. या प्रकल्पातील अतिरिक्त पाणी मराठवाड्यातील जायकवाडी प्रकल्पासाठी देण्यात येणार आहे. आकाशवाणीकरता संजय पाठक, नाशिक.
याबरोबरच नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.